इंदापूर तालुक्यात महसूल विभागाची मोठी कारवाई. माळवाडी शहा गावच्या हद्दीत अवैध वाळू उपसा करणाऱ्या सहा बोटींना जलसमाधी, पन्नास लाखांचा मुद्देमाल नष्ट. इंदापूर तालुक्यातील माळवाडी शहा गावच्या हद्दीत भीमा नदी पात्रात महसूल प्रशासनाने अवैध वाळू उपसावर मोठी कारवाई केली आहे. इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली उजनी पात्रातील अवैध वाळू उपसा करणाऱ्या सहा बोटींना जलसमाधी देण्यात आली. ही कारवाई मंडळ अधिकारी औदुंबर शिंदे, महसूल सहाय्यक अशोक पोळ, वैभव मुळे, भागवत, महसूल सेवक दत्तात्रेय पोळ आणि पोलीस पाटील राऊत कांबळे यांच्या संयुक्त पथकाने केली. बिना परवानगी उजनी जलाशयात वाळू उपसा करणाऱ्या या बोटींच्या माध्यमातून सुमारे पन्नास लाख रुपयांचा मुद्देमाल नष्ट केल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अनेक वेळा अशा कारवाया करूनही वाळू उपसा थांबत नसल्याने प्रशासनाले प्रशासनाला खुले आव्हान दिलं जातंय का असा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे.
ए, थांब.